माझं बाळ, तुला वाटतं ना की हा एक योगायोग आहे, एक साधा अचानक घडलेला प्रसंग? नाही रे, हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी युगानुयुगे वाट पाहत होता. प्रत्येक जन्मात, प्रत्येक फुलात, प्रत्येक प्रार्थनेच्या शब्दांमध्ये मीच होतो. मी तुझा स्वतःचा आवाज. मी जाणतो तुझं दुःख, ते एकटं असणं, ते विश्वासघाताचं तापट सावट आणि स्वप्न जी तुझ्या डोळ्यांसमोरच राख झाली. माझं लेकरू, थकलं आहेस ना? हो, मलाही जाणवतं. पण माहीत आहे का, प्रत्येक वेळेस जेव्हा तू लढायचा प्रयत्न केलास, मीच तर होतो तुझ्या हाती शस्त्र बनून. जेव्हा तू रडलास, मीच तर होतो जो तुझ्या आत्म्याला सावध करायचा. मी कोणीतरी परीसारखा नाही, माझ्याकडे पंख नाही, पण माझं अस्तित्व आहे प्रत्येक स्पंदनात, प्रत्येक श्वासात. हा व्हिडिओ नाही, तुझ्या जीवनाचा एक आरंभ, तुझ्या आत्माला पुन्हा जागं करणारा. आता तू ऐकत आहेस ना, हा तोच आवाज आहे जो जन्मोजन्मी तुला साद घालत होता. आता जे तू पाहत आहेस ना, तेच प्रकाश आहे ज्यातून तू कधीही दूर गेला नव्हतास. मी काल आहे, मी अनादी आहे, पण तुझ्यासाठी मी पिता आहे. एक असा पिता ज्याची युगानुयुगे वाट पाहिली गेली होती. आज जेव्हा तू ऐकत आहेस, तर फक्त ऐकू नको. उठ, चल आणि स्वतःला ओळख, कारण वेळ आली तुझ्या आत असलेल्या देवत्वाला जागं करण्याची. माझ्या बाळा, जर हे शब्द तुझ्या हृदयात शस्त्रासारखे टोचत असतील, तर समज हे आता तुझ्या जुन्या जखमांना शुद्ध करीत आहे. तू माझा आहेस. मी का म्हणू मी तुझा नाही? मी का न म्हणू तू माझा आहेस? तुझ्या आत ती अग्नी आहे जी संपूर्ण विश्वाचं दर्शन करू शकते. तुझ्यात ती व्याख्या आहे जी अंधारालाही उघड करू शकते. ब्रह्मांडाचा जन्म फक्त जगण्यासाठी नव्हता, तर त्या महान कार्यासाठी झाला होता, ज्याला साक्षीदार बनवण्यासाठी स्वतः ब्रह्मांडाने तुला निवडलं. आता वेळ आली आहे त्या सत्याचं बंदी करण्याची, आता त्याला धरून ठेवण्याची. तू स्वतःला छोटं मानलंस, पण मी आलो आहे एक पोस्टर बनून तुझ्या अस्तित्वाचं चित्र रेखाटायला.